आज आपण रव्याचं लाडू करणार आहे. हे जरा टाकून घेते ह्यात कढईत. तो कोरडा भाजून घ्यायचा आणि मग भाजल्यावर जरा थोडा लालसर झाला की तूप टाकून घ्यायचं ह्याच्यात. आता असं भाजलाय, आता तूप टाकून घ्यायचं ह्याच्यात. एवढी एक पळी टाकून घेते आणि एक दोन पळ्या टाकून घेतलं तूप. मी जरा भाजून घेतलाय, आता ह्यात काढून घेते ताटात. हे अर्धा किलो रव्यासाठी ही पावशेर खोबरं बाजारात विकत भेटते, ती खोबरं आहे पावशेर. आता गरम झाले हे खोबरं, काढून घ्यायचं या घेते. आता हे खोबरं आणि रवा एकत्र करून घेतला. चिमटभर मीठ टाकून घेतलं. इलायचीची पूड अर्धा चमचा, मनुके एवढं टाकून घेते. मिसळून घेतलं ह्याच्यात. हे पिठी साखर टाकून घेते. आता हे सगळं मिक्स झाले साखर. आता हे लाडू बांधण्यासाठी निम निम करून घेते. आता हे वाटी भरून दूध आहे, जसं जसं लागन तसं तसं मी शिंतोडा देऊन घेते ह्याच्यात. दुधाचा शिंतोडा दिल्यावर ही ओलसरपणा आला की बांधाय घ्यायचं. आता हे सगळं झालं परफेक्ट, बांधायसारखं झालं लाडू.
आता ही लाडू परफेक्ट झाला. दर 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 तुला आवडतं ना जरा. अशा प्रकारे हे लाडू तयार झालेले आहेत.